शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार मंगळवार 2 सप्टेंबर रोजीच्या मी तुम्हाला धुळ्यातील बैल बाजार दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनल होते जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण तुम्हाला खिल्लारी बैल व गावरान बैल व माळवी बैल आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो. चॅनल जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, पण कुणाला पण विचारत जा मित्रांनो, पण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की कसे तसे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलचे येत असतील मित्रांनो. आता आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्यांच्या, व्यापारींच्या सर्व जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, इकडे संपूर्ण जे काही खिल्लारी बैलजोड्या वगैरे दिसत आहे तुम्हाला, हे या साईडला पूर्ण व्यापारींच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. आणि या साईडला जो आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे व किमती वगैरे कशी आहे, काय आहे ते आता आपण विचारणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता इकडे बघा, या जोडीचा सौदा वगैरे चालू आहे. या जोडीची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. नमस्कार दादा, किती दात आहे बैलजोडी आपली? दाताला पूर्ण झाली आहे का? असं आहे का? काय किंमत सांगता दादा हिची? हा, 50,000 किंमत सांगताय का? दाताला कशी आहे? पूर्ण झालेली आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे. 50,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो दादा, ते बघू शकता तुम्ही. कुठले दादा आपण राहणार आहे? मांडरचे आहे का? शेतकरी ना आपण?
शेतकरी.
याचे पण सेम आहे का दादा वगैरे? असं आहे का? 50,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. काय नाव आपलं? नाव काय? बाळू भाऊ का? असं आहे का? मोबाईल नंबर आहे, बोला बरं.
99 60 82 64 30.
हा. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 50,000 रुपये किंमत सांगायची आहे जोडीची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा व त्यांना म्हणजे कॉन्टॅक्ट करून वगैरे बैलजोडी वगैरे भेटू शकते तुम्हाला. बघू शकता तुम्ही. आता कसं आहे मित्रांनो, कमीत कमी रेंजच्या पण जोड्या दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा तुम्ही इकडे या साईडला या शेतकऱ्यांची पण जोडी आहे मित्रांनो. या शेतकरीला विचारू आपण, काय किंमत दादा जोडीची? बघा मित्रांनो, या साईडला पण एक जोडी आहे, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. 80,000 किंमत आहे का? कशी आहे दाताला बैलजोडी?
चांगले.
पूर्ण झाली का दाताला? चालू आहे संपूर्ण शेती कामाला चालू आहे का?
हा मग.
असं आहे का? कुठले आहे तुम्ही राहणार आहे?
आमदडचे.
जाम आ आमनेरचे आहे का?
आमदड, आमदड.
तर बघा मित्रांनो, इथले धुळ्या जिल्ह्यामधील एक ग्रामीण भागातील गाव आहे आमनेर म्हणून, तिथले दादा ते राहणार आहे. 80,000मध्ये कमी जास्त होऊन जाईल दादा.
मग.
असं आहे का? नाव काय आपलं?
दगडू.
दगडू पाटील का?
नाही, धनगर.
दगडू भाऊ धनगर. मोबाईल नंबर आहे दगडू दादा?
हा.
बोला बरं.
सांगता नाही येणार.
नाही सांगतायत का? ठीक. मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर वगैरे आहे, पण त्यांना कसं सांगता येणार नाही, त्याच्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेतलेला नाही आहे. जोड बघा मित्रांनो, 80,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात होऊन जातं कमी जास्त. जोडचं एकदम माप पण फुल माप मोठं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तुम्हाला आता इथले व्यापारींच्या जोड्या दाखवणार आहे मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही.
चालू आहे का व्यवहार?
नाही नाही, आपला नाही, ते इकडे चालू आहे.
असं आहे का? आपल्याकडे किती बैल आहे आज?
आपल्याकडे 11-12 बैल.
11-12 बैल आहे का? काय काय रेंजचे बैल आहे आपले आज?
सगळे नाही, जसे घेतले तसे.
जसे घेतले तसे. बघा मित्रांनो, बैलांची क्वालिटी पाहून रेट राहणार आहे, कारण की यांच्याकडे संपूर्ण रेटचे बैल भेटेल तुम्हाला. 70,000पासून तर पुढे लाख रुपयापर्यंत जोडी भेटेल मित्रांनो त्यांच्याकडे, बघू शकता. आणि केव्हाही या तुम्ही, तुम्हाला धुळे मार्केट समितीमध्ये तुम्हाला त्यांचे दावण दिसेल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय सांगता ही जोडीची किंमत तुम्ही?
यांची एक दहा आहे.
यांची एकदा काही दोन आहे का?
नाही, ही जोडी आहे.
ही जोडी आहे का?
हो, त्याचे 40,000 आहे.
त्याचे 40,000 आहे. आणि द्यायला कसं राहील मग हा?
35ला फायनल आहे.
35ला फायनल देऊन देऊ. दाताला कसं आहे?
करदात आहे.
दाताला करदात आहे का? यांची एकदा असं आहे का?
सहा सहा दात, हा. एक पाचला देऊ.
एक पाचला देऊन देऊ, सहा सहा दाताला आहे. गाडी वक्करीची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी, सर्व मालक, सर्व मालक.
मार्क्या भाषा पड्या निघाला बदलून देऊ बैल. बघा मित्रांनो, आणि या जोडीची काय सांगताय सेट?
हे चार आहे, तिघ आहे.
तीन आहे का डायरेक्ट?
हो, 1.40 सांगायचे तिघींची.
तिघींची किंमत 1,40,000 सांगायची.
हो.
तिघं दाताला कसे आहे? आणि
काय अहो करदात आहे, अहो साधा आहे, तो चार दात आहे.
करदात, सहा दात, चार दात.
चार दात, हो. गाडी वक्त चालू आहे.
हा, संपूर्ण कंप्लीट आहे म्हणजे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 1.40 किंमत सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
अजून 10,000 डिस्काउंट आहे.
10,000चं डिस्काउंट देऊन टाकू. बघा मित्रांनो, खिल्लारी बैलांच्या कोणाला जर अंदाज असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता.
यांची 31 आहे. हो, सहा सात दात आहे.
31 सांगायची आहे. सहा सहा दात आहे का?
हो, सर्व गॅरंटी गरीब.
गाडी वगैरे यांची पण गॅरंटी भेटेल. बघा मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे मित्रांनो. त्यांच्याकडे टिंगू सेट, फैजू सेट यांच्याकडे नेहमी इथं बैल असतात मित्रांनो विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही.
हे मावी आहे.
माडवी आहे का? सिंगल आहे का?
हो, 55 सांगायचे, 51ला फायनल द्यायचे.
हां, 51ला फायनल द्यायचे आहे.
यांची 55 आहे.
या 55 सांगायची. जोड आहे का?
जोडी.
असं आहे का? तर द्यायला कसं आहे?
करून घेऊ 2-3 हजार कमी.
2-3 हजार कमी करून देऊन देऊ शेतकरीला. ये म्हैसूर आहे का?
ये आपल्या इकडे बघ.
हे फक्त इकडून इकडे आपले. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल टिंगू सेट व फैजू सेट यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. मोबाईल नंबर बोला बरं टिंगू सेट.
आपला मोबाईल नंबर 8329651512.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून कुठलीही बैलजोडी जर खरेदी करू शकता मित्रांनो, किंवा फोटो वगैरे स्क्रीनशॉट पाडून त्यांना दाखवू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला इकडे काही जे काही शेतकरी आलेले असतील मित्रांनो धुळ्या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील, त्यांच्या पण जोड्या तुम्हाला मी कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. या साईडला कसं आहे मित्रांनो, शिरपूर साईडचे जे काही शेतकरी आलेले असतात त्यांच्या पण जोड्या असतात मित्रांनो, त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि काही म्हणजे आता बघा इकडे या साईडला एक जोडी मित्रांनो, बैल जोडी. काय किंमत आहे भाऊ जोडीची? हा, 65,000 आहे का? संपूर्ण शेती कामाला चालू आहे का? असं आहे का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो. 65,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. काय नाव आपलं? हा, चंद्रकांत माडी. कुठले राहणार आहे? सोनगिरचे आहे का? मोबाईल नंबर आहे, बोला बरं.
काय किंमत आहे जोडीची?
98 98 65.
कोणतं चॅनल आपलं?
मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला इकडे जे काही शेतकरी वगैरे आलेले असतील त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मित्रांनो, चॅनलमध्ये कव्हर करून बघा.
हो बाब ना भले सांगितलं पालेला.
हो, काढून घेऊ ना. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये एवढी फुल गर्दी आहे की जसा पोळा वगैरेचा बाजार चालू होता मागच्या वेळेला, तसं त्या टाईपमध्ये इकडे गर्दी वगैरे चालू आहे मित्रांनो. आता इकडे बघू शकता तुम्ही, इकडे शेतकऱ्याची बैल जोडी दिसते. काय किंमत आहे भाऊ जोडीची?
जोडीचे 51,000.
51 सांगताय का? व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल का? असं आहे का? बघा मित्रांनो, कशी दाताला जोडी? 6-6 दात आहे का? संपूर्ण शेती कामाला चालू आहे, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. काय नाव आपलं? कुठले राहणार आहे?
शेंदवाडा दोंडाच्या जवळ.
दोंडाच्या याचे आहे का? बघा मित्रांनो, दोंडाच्या जवळचे दादा ते राहणार आहे. Mobile number?
9022 090719.
हा, असं आहे का? बघा मित्रांनो, किंमत वगैरे सांगितलेली, व्यवहारात होऊन जाईल कमी असं. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दोंडाईच्या साईडचे शेतकरी दादा ते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला इकडे जे काही शेतकरी आलेले आहे त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडे शेतकरी दात पारखतोय मित्रांनो बैलजोडीच्या. बघा मित्रांनो, इकडे भरपूर एकदम मार्केट एकदम जोरदार भरलेलं आहे मित्रांनो. धुळा मार्केट वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम तुफान अशी गर्दी आहे मित्रांनो मार्केटमध्ये. आता बघा इकडे जोडी खिल्लारी मोठ्या फुल माप मोठा आहे मित्रांनो. काय किंमत आहे भाऊ जोडीची?
सांगायचे 91,000 रुपये.
सांगायची 91,000 आहे का? कोणी मागितलं का मार्केटला?
मागताय.
कितीपर्यंत मागता दादा?
काय 70,000 माग.
70,000पर्यंत मागताय. आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे?
काय 76 77,000.
76-77पर्यंत आहे. दाताला कशी होती बैलजोडी?
दाताला करतात मग.
करदात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. जोडीच्या माप बघा मित्रांनो, फुल माप मोठं आहे. मी तुम्हाला बोललो शेतकरी मित्रांनो, जोडी बघूनच किमती असतात धुळ्यामध्ये, बघू शकता तुम्ही. त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. भाऊ, मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हा, 74 98 64 31 05.
बोला बरं. हा ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर किती सांगितली एक किंमत किती सांगितली?
78,000.
78,000 रुपये सांगायची मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर खिल्लारी बैलजोडी मित्रांनो, दाताला एकदम अशी करदात बैलजोडी मित्रांनो. आपली का दादा ही? असं आहे का? कशी दाताला?
काय करतो नाव सांग.
हा करदात आहे का? चालू आहे संपूर्ण शेती कामाला. असं आहे का? काय किंमत कशी लावली? 80 सांगायची आहे. तर द्याय घ्यायला कसं राहील मग? कमी जास्त करून देऊन देऊ शेतकऱ्याला. बघा मित्रांनो, कमी जास्त करून देऊन देतील. सांगायची किंमत 80,000. ही जोडी पण आपली का?
नाही आपले.
असं आहे का? तुमचा मोबाईल नंबर बोला बरं.
ठीक आहे. कुठले राहणार आहे? लोणवरचे. ही तुमची का दादा? असं आहे का? बघा मित्रांनो, दादा आणि त्यांची बैलजोडी आहे. जोडी बघा मित्रांनो, मार्केटमध्ये अशी फुल माप मोठा साईजची बैलजोडी भेटणं मुश्किल आहे. काय सांगतो भाऊ ही जोडीची? 1 लाख सांगताय का? बघा मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगायची जोडीची. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. काय नंबर आहे आपला मोबाईल नंबर?
7498.
हा, तोच मोबाईल नंबर आहे का?
643105.
असं आहे का? बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोडचं पहा, फुल माप मोठं आहे. शेती कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. गाडी वखरीला चाक बांधून आकलून घ्या म्हणजे. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी देत आहे. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. इकडे बघा तुम्ही, आता या साईडला काही शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या असतात. आता बघा, या साईडला ही एक जोडी आहे मित्रांनो शेतकरीचं. बघा मित्रांनो, या साईडला जोडी वगैरे दिसते ही शेतकऱ्याची. या शेतकरीला विचारू आपण की काय किंमत दादा जोडी वगैरेची. काय किंमत सांगताय भाऊ जोडीची?
जोडीने 65,000 सांग.
65 सांगताय का? बघा मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात होऊन जातं मित्रांनो कमी जास्त, कारण की गर्दी असल्यामुळे आपल्याला बैलजोडी एकदम पूर्ण काय दाखवता येत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हो, मागताय का भाऊ कोणी मार्केटमध्ये? कितीपर्यंत मागताय?
50 पर्यंत मागतो.
50,000पर्यंत मागताय. आपली अपेक्षा कितीपर्यंत तरी बी?
60 पर्यंत.
60,000पर्यंत आहे. काय नाव आहे आपलं?
पंकज माळी.
कुठले राहणार आहे?
अंमळनेर देवळी.
अंबडनेरचे का? Mobile number?
93075954.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादा ते 60,000मध्ये फायनल देणार आहे. बैल जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. जोडी पण चांगली आहे. धुळे जिल्ह्यातील मी तुम्हाला बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. फुल गर्दी वगैरे पण आहे मित्रांनो मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही. जोडी पण चांगली आहे मित्रांनो, कमीत कमी रेंजची जोडी आहे. तुम्हाला संपूर्ण रेटच्या जोड्या दाखवलेल्या आहे मी, लाखच्या, हजाराच्या, बघू शकता तुम्ही. आता बघा, या साईडला एकदम व्हाईट सोना म्हणून एक खिल्लारी जोडी आहे मित्रांनो. या जोडीची पण पूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे मित्रांनो. चालू आहे का भाऊ आम्हाला संपूर्ण गाडी वॉक करायला चालू आहे? असं आहे का? काय किंमत सांगता जोडीची? 75 का? कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये. दाताला कशी होती जोडी? दाताला 6-6 आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, दाताला 6-6 दाताची बैल जोडी आहे. जोडी पण चांगली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. 75,000 रुपये किंमत सांगायची आहे. काय नाव तुमचं?
सनी तोरवण. सनी तोरवण.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे सनी भाऊ?
हा.
बोला.
9834417971.
असं आहे का? आपला व्यापार आहे का शेती शेतकरी आपण?
व्यापार, व्यापार.
हा, व्यापार आहे का?
व्यापार.
किती बैल आहे आज आपल्याकडे?
आता चार आणले होते, दोन दिले, दोन बाकी.
दोन बाकी आहे का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, दादा आणि त्यांचा व्यापार आहे, नेहमी बैल जोड्या तुम्हाला भेटणार आहे. या जोडीची 75,000 रुपये किंमत आहे सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आता बघा, तुम्हाला मी मैसुरी वासरं पण दाखवणार आहे. काही रेसिंगच्या नांद असो कुणाला, बघू शकता तुम्ही, तसं पण वासर आलेले. भाऊ, काय किंमत आहे याची वाली?
आता बघा चार आहे.
नमस्कार साहेब सेठ. अरे तुमच्याकडे लक्ष नाही. रेसिंगचे आहे का सेठ हा?
हे कामाचं आहे.
कामाचे आहे का?
गाड्या वखराला चालू आहे.
संपूर्ण शेती कामाचे आहे का?
हा, हे बघा, चार दात लावले तिने.
हो हो. बघा मित्रांनो, अनवर सेठचे चिरंजीव शाहिबाज सेठ आहे. त्यांनी आज म्हणजे धुळे मार्केटमध्ये वासरं वगैरे आणलेले. कुठला मैसुरी का खिल्लारी सेठ?
गावरान मिक्स केला रे.
गावरान मिक्स खिल्लारी आहे का संपूर्ण?
हा, चालू आहे, गाड्याला वखराला चालू आहे.
हा हा.
याचे सांगायला आपण 45 सांगतोय.
हा हा.
फायनल आपल्याला 35,000 रुपयाला द्यायचं आहे.
35,000 रुपयाला फायनल द्यायचे आहे. बघा, गॅरंटी भेटेल.
गरीब एकदम गॅरंटेड आहे.
बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
एकदम गरीब, कुणी धरा, एकदम गरीब.
बघा मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे.
ही जोड आणलेली आहे आपण, चार चार दात.
हे चार चार दात वासर आहे का? बघा मित्रांनो, चार चार दात वासर आहे, पाहू शकता तुम्ही. उत्तर महाराष्ट्रातील बैल बाजार, चाळीसगाव बैल बाजार या ठिकाणी त्यांची नेहमी दावण असते. अनवर सेठ म्हणून व्यापारी, बघू शकता तुम्ही. एक नंबर फुल करंटेड आणि संपूर्ण गॅरंटी भेटलं मित्रांनो त्यांच्याकडे. मारक्या बशा.
एकदम वासर गरीब आहे.
हा हा.
गाड्या वखराला चालू आहे.
हा हा.
यांचे सांगायला गण 75 सांगतोय, पण हे पण 65,000 रुपयाला द्यायचे आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, किंमत सांगायची.
हा. 65 सांगायची किंमत आहे.
हा, दाताला चार चार चालू आहे कामाला.
बघा मित्रांनो, दाताला चार चार आहे, संपूर्ण गॅरंटी भेटेल गाडा वखराची. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्याच्यात पण व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
तिकडं मागं पण एक जोडी आपली बघा मग.
आपली जोडी आहे का?
हा हा, ती बी आपलीच आहे.
बघा मित्रांनो, इकडं पण अनवर सेठ यांची जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चार सहा
चार दात आहे का? दात दाखवा बरं एक मिनिट. दात दाखवा, दात.
ते सहा दे.
हो हो.
सहा दे.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
सहा दे बघ.
त्याचे सर?
चार दे बघ.
बरोबर. संपूर्ण शेती कामाला चालू आहे का सेठ?
चालू आहे कामाला, गाड्या वखराला.
असं आहे का? गाडी वखरीला हाकलून घ्या, कसं आहे?
आणि गरीब आहे, खात्रीचे बैल आहे.
हा हा. बघा मित्रांनो,
यांचे सांगायला 75 सांगतोय आपण, हे पण 65ला द्यायचे पाहिजे.
65,000 रुपयाला द्यायचे आहे फायनल.
व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
आज आपल्या चॅनलतर्फे आले तर 2-1 हजार रुपये कमी करून देऊन देऊ शेतकरीला.
100% 100% होईल.
बघा मित्रांनो त्या.
प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त कम करतो आपण, ही किंमत सांगायची.
हो हो.
अजून याच्या व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होईल.
त्यानंतर त्यानंतर 2000 डिस्काउंट राहतो आपल्याकडून.
2,000 रुपयाला डिस्काउंट देऊ.
हो.
शाहीबा सेठ, आपला मोबाईल नंबर बोला बरं.
त्यानंतर चालू
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
तर मित्रांनो, जर
शेती कामाचे बैल, आदत वासरं, शर्यतीचे नंबरात पळणारे बैल सगळे अवेलेबल असतात.
सर्व आपल्याकडे अवेलेबल असतं, फक्त चाळीसगाव या ठिकाणी यावं लागेल.
फक्त 40 गावात.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर यायचे असेल तर चाळीसगाव या ठिकाणी किंवा धुळ्यात पण आले तर धुळ्यात पण त्यांची कधी कधी दावण वगैरे असते मित्रांनो.
24 घंटा राहते आपल्याकडे.
त्यांच्याकडे नेहमी शेती कामाचे व शर्यतीचे संपूर्ण बैल अवेलेबल असतं मित्रांनो. बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे एकदम म्हणजे डायरेक्ट क्वालिटी बाज आणि फुल करंटेड वासरं आलेले असतं मित्रांनो विक्रीसाठी. तुम्हाला मी संपूर्ण वासरं व त्यांची माहिती दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपले खात्रीचे व्यापारी आहे,
कोणी म्हणता का किंमत जास्त सांगितलेली, किंमत ही सांगायची असती, समोर गिऱ्हाईक आल्यावर आपण व्यवहारात कमी जास्त करत 100%.
आपण काहीही कमी जास्त करून टाकू म्हणजे.
सगळ्यात कमी किमतीत बैल आपल्याजवळ अवेलेबल असतात दादा.
बघा मित्रांनो, असं आहे का आपल्याकडे? तरी पण काय रेंजचे, कमीत कमी रेंजचे अवेलेबल
माझ्याकडे 10,000 पासून तर लाखापर्यंत एक बैल.
लाखापर्यंत बैल जोडी पाहून रेट असतो म्हणजे आपल्याकडे.
10,000 पासून आदत वासरू आहे, ते शर्यतीचा बैल लाखापर्यंत सगळं अवेलेबल आहे.
हां. बघा मित्रांनो, त्यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, चाळीसगाव या ठिकाणी जर गेले तुम्ही तर दावणीला त्यांच्या म्हणजे बैल बांधायला जागा नसते मित्रांनो. आपण स्वतः पाहिलेले आहे त्यांचे दावण वगैरे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, शाहिबा सेठ व अनवर सेठ यांनाही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला बैलजोड्या विक्रीसाठी आपला खरेदी कामासाठी भेटू शकता मित्रांनो. तसंच मी तुम्हाला म्हणजे आता इकडे या साईडला काही जे काही शेतकरी व व्यापारी आलेले असतील त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, खूप एकदम छान असा बाजार आहे मित्रांनो धुळ्यातील, बघू शकता तुम्ही. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.